अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक अश्रू डोळ्यात आणत जाऊ नका, कारण आणि प्रत्येक हृदयाची गोष्ट कोणाला सांगत जाऊ नका, कारण माणूस मुठीत मीठ घेऊन फिरतो, म्हणून तुमच्या जखमा सगळ्यांना दाखवतात. जीवनात जेव्हा दुःख, संकट, निराश येते तेव्हा आपण हताश होतो आणि म्हणून आपलं हे दुःख आपण दुसऱ्यांबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करतो. स्वामी म्हणतात, पण आपलं हे दुःख दुसऱ्याला सांगून काही फायदा होतो का? याचं उत्तर तुम्हाला माहीत नसेल. हसणं पद्धतीचं असतं. हसणं हे तीन पद्धतीचं असतं. जेव्हा आपण दुसऱ्यावर हसतो, हे हसणं सर्वात खालच्या दर्जाचं असतं. दुसरं हसणं जेव्हा आपण स्वतःवर हसतो, हे हसणं उच्च दर्जाचे आहे. आणि तिसरं हसणं, शेवटचं आणि सर्वोच्च हसणं, जेव्हा आपण संपूर्ण परिस्थितीवर हसतो. संपूर्ण परिस्थिती म्हणजे चांगली वाईट वेळ. हे हस हसणे उच्च दर्जाचे आहे. साधारण जशपणा असतो, सर्व काही मान्य आहे, संपूर्णपणे मंजूर आहे. जेव्हा आपण अशा मान्यतेने हसतो तेव्हा ते ब्रह्मांडीय हसणं असं म्हणतं. स्वामी म्हणतात, प्राचीन चीनमध्ये तीन वृद्ध भिक्षू राहत होते. त्याचे नाव कोणालाच माहीत नाही, कारण त्यांनी आपले नाव कोणालाच सांगितले नव्हते. त्यांना कोणीही नावाने ओळखत नव्हते. ते तीन हसणारे भिक्षू म्हणून ओळखले जात होते. ते भिक्षू होते, पण त्यांनी कधीही कोणाला ना भिक्षा दिली, ना उपदेश, ना कशालाच उत्तर दिलं. म्हणून ते भिक्षू म्हणून ओळखले जात. ते तीन भिक्षू फक्त एकच काम करायचे आणि ते म्हणजे आणि फक्त हसायचे. तेही एकत्र प्रवास करायचे. संपूर्ण समग्रतेने हसायचे. ते असे हसायचे जसं हसणं ही त्याची साधना होती.
तिथे उपस्थित असलेली प्रत्येकजण त्याच्या हसण्याकडे आकर्षित व्हायचा आणि हळूहळू तिथे गर्दी जमू लागायची. त्या गर्दीत एकही माणूस त्याच्याकडेच बघायचा. गावभर हसायची लाट उसळली की त्या क्षणी तो ते तीनही भिक्षू दुसऱ्या गावी निघून जायचे. त्यांना पाहून लोक आपले सर्व दुःख वेदना विसरून जायचे आणि ते त्यांच्यासोबत सामील होऊन जायचे. चीनमध्ये पूर्वी कधीही नव्हता आणि कधीही झाला नाही. तीन भिक्षू हळूहळू चीनमध्ये प्रसिद्ध होऊ लागले. ते कधीच काही बोलायचे नाही, पण असं वाटायचं त्यांच्या हास्य बरंच काही सांगून जायचं. त्यांच्या हास्यात जणू काही दैवी संदेश आहे. जणू त्यांना ब्रह्मांडाची गंमत कळली होती. जेव्हा ते एका गावात थांबले असताना एके रात्री एका भिक्षूचा मृत्यू होऊन जातो. दूर दूर होऊन लोक जमा होऊ लागले या नाट्यमय घटनेचे साक्षीदार होण्यासाठी, बघण्यासाठी. कारण आजपर्यंत सर्वांनी ह्या तिघांना फक्त हसताना पाहिलं होतं. पण सर्व गावाला पाहून आश्चर्य वाटले की हे दोन्ही भिक्षू मृत भिक्षासमोर उभे असताना आणखी जोरात जोरात हसत आहेत. ते हसून हसून लोटपोट होत होते. गावातील लोकांनी त्यांना समजावलं की ह्या दुःखित प्रसंगी त्यांनी हसायला नको. आज त्यांनी शोक करावा, स्वतःचे दुःख प्रगट करावे. पण विशेष म्हणजे त्या दिवशी भिक्षू पहिल्यांदाच बोलले. ते म्हणाले की आम्ही हसतोय कारण हा भिक्षू जिंकून गेला म्हणून. आम्ही हसून आनंद साजरा करतो आहोत. आम्ही काल रात्री लावलेली पैज ह्याने जिंकली. सर्वात आधी कोण वरती जाईल आणि त्याने इतर दोघांना पराभूत करेल, त्यांचा आनंद आम्ही हसत खेळत साजरा करत आहोत. आम्ही बरीच वर्ष एकत्र होतो, नेहमी सोबत हसलो आणि आज त्याला शेवटचा निरोप म्हणून ह्यापेक्षा चांगला मार्ग असू शकत नाही. आम्ही फक्त हसू शकतो. लोकांनी त्या मृत भिक्षूचा चेहरा पाहिला तेव्हा त्यांना जाणवलं की मृत भिक्षूचा चेहरा पण जणू तो त्या दोघांसोबत हसत आहे. चीनमध्ये मृत मृत व्यक्तीला धुवून कपडे बदलण्याची परंपरा होती. परंतु मृत भिक्षूने आपल्या साथीदारांना तसे न करण्यास सांगितले होते. तो म्हणाला, ना माझे शरीर धुवायचे ना माझे कपडे बदलायचे, कारण मी कधीच अशुद्ध झालो नाही.
माझ्यावर हास्याचा इतका वर्षाव झाला की अशुद्धता राहिलीच नाही. जगातील कुठलीही घाण, दुःख मी हसून माझ्याजवळ फिरकू दिली नाही. मृत भिक्षूला तसाच त्याच कपड्यांसह चितेवर ठेवण्यात आले आणि आग लावताच त्याचे कपडे जळू लागले. मृत भिक्षूने त्याच्या कपड्यात फटाके लपवलेले होते. ते आग लागताच फुटू लागले आणि संपूर्ण आकाश अनेक रंगांच्या फटाक्यांनी जळून निघाले. सर्वांना आश्चर्य वाटले. सर्व देशात रंगीबेरंगी रोशनी पसरली आणि ते पाहून संपूर्ण गाव जोरजोरात हसायला लागले. तो भिक्षू जात असताना पण परत एकदा संपूर्ण गाव हसवून गेला. तो भिक्षू शिकवून गेला ह्या ब्रह्मांडाचं ते रहस्य की हसा, कारण हसणं हे फक्त माणसाच्या नशिबात आहे. हसा, कारण हे हसणं ही तुम्ही केलेली सर्वोत्तम प्रार्थना आहे. हसा, कारण हसणे हे आत्म्याची गळाभेट आहे. हसा, कारण हास्याची मारेकऱ्यांसमोर कोणीही टिकू शकत नाही. सगळं विसरून हसा, सर्व दुःख सुख दुःख विसरून हसा, जेणेकरून तुम्ही त्या ब्रह्मांडीय हसण्याचा भाग होऊ शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.